रिफायनरीच्या समर्थनार्थ मोर्चा काढणार नारायण राणे. रिफायनरी होण्यासाठी वातावरण आम्ही तयार करू. समर्थनासाठी एक मोर्चा काढला जाईल. रत्नागिरी पर्यटन जिल्हा होण्यासाठी प्रयत्न करू. कोकणातले वातावरण मला देखील माहीत आहे. जगात देखील रिफायनरी आहे. यांना पैसे मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू आहे. कोळशापासून वीज निर्माण करणारे उद्धव ठाकरे यांना भेटायला गेले. 50 कोटींचं डील झालेलं आहे. रिफायनरीबाबत मी ऐकणार नाही, कारण काहीही असो माझ्या लोकांना रोजगार द्या. मी मंत्री झालो नाही याबाबतची निराशा फार काळ टिकणार नाही. वडेट्टीवार यांना काही कळत नाही, त्यांना मी आमदार केलं आहे. आरक्षणाच्या प्रश्नावर नारायण राणे यांची विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका. विधानसभा निवडणुकीत महायुतीचं राज्य परत येईल.
दरडोई उत्पन्न वाढवण्याचे जे मार्ग आहेत, एक तर कृषी आणि कृषी प्रक्रिया उद्योग हे करायला पाहिजे, ते स्थानिकांना करण्यासाठी मी माध्यम उपलब्ध करून देईन. कृषी प्रक्रिया उद्योग एक झालं. त्यानंतर इथे उद्योगधंदे वाढले पाहिजेत, स्थानिक तरुणांना इथेच नोकऱ्या मिळाव्यात, इथल्या तरुण तरुणींनी चांगलं शिकलं पाहिजे, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या जेव्हा करतील तेव्हाच उत्पन्नामध्ये मोठी भर पडेल. तर यासाठी बोलून नाही, त्यासाठी तसे मार्ग, तसे क्लासेस इथे घेऊन त्यांना प्रवृत्त करू आम्ही उद्योगधंदे करण्यासाठी.
रिफायनरी झालीच पाहिजे हे आता आपण प्रयत्न सुरू केले.
मी प्रयत्न नाही, रिफायनरी होण्याचं वातावरण आम्ही तयार करू. पाऊस गेला का एक मोर्चा, समर्थन स्वागत, रिफायनरीचं स्वागत, आणि विरोध करणाऱ्यांना जे काय वाक्य ते नंतर सांगू आम्ही, पण हा एक मोर्चा समर्थनार्थ काढणार आहे.
रिफायनरी बरोबर आणखी कोकणामध्ये उद्योग यावेत यासाठी.
जे जे उद्योग ते मी प्रयत्न करू. हे उद्योग येणार, MIDC येतील, छोटे मोठे उद्योग कोणते यावेत, इथल्या मुलांना इंजिनिअरिंग बरोबर अनेक वेगळे ट्रेड यांचं मार्गदर्शन, आधुनिक टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन मिळेल असे सर्व उपाय करणार. मी परदेशातले अनेक प्रकल्प फ्रान्स वगैरे युरोप फिरलेलो आहे, कळलं ना, 50-50 परदेशी देश पाहिले आणि तिथे हे प्रकल्प आहेत, कोणाचं काय होत नाही. हे यांना पैसे मिळेपर्यंत हे आंदोलन आहे. मी आता वेळ नाही म्हणून सांगितलं नाही. कोळशापासून वीज बनवणारे कंपन्या, 50 कंपन्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेल्या मातोश्री. जैतापूर चालू नाही करणार, जैतापूर तुम्ही चालू केलं तर आम्ही कोळशाची वीज कोण घेणार नाही, आमचे कारखाने 50 बंद पडतील, तुम्ही जैतापूर सुरू करू नका, कोणताही कारखाना इथे आणू नका. त्याच्या बदल्यात 50 कोटी रुपये ची तडजोड झाली आणि 5 कोटी ॲडव्हान्स दिले. हे मी हाऊसमध्ये बोललेलो आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत. हे असे लोकांचा विरोध आम्ही ग्राह्य धरणार. मला तो कारण काही असो मला मान्य नाही. मला माझ्या लोकांना नोकरी द्या, त्यांच्या पोटाला अन्न द्या, मी बाकी काय ऐकायला तयार नाही.
सत्ताधाऱ्यांच्या हाताला.
वडेट्टीवार कोण आहेत सांग ना, विरोधी पक्षनेते बोल ना, त्यांना विषय कळत नाही. त्यांना आमदारापासून मी बनवलाय, गडचिरोलीचा आहे तो, त्याला आमदार मी पहिला बनवला, आता विरोधी पक्ष नेता आहे. त्याच्यामुळे कशाने काय करता येतं त्याला आज म्हणून अभ्यास कर आणि बोल, आणि तुम्ही त्यांचे प्रश्न विचार नका.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.